नमस्कार मैत्रिणींनो, मी काल अ, संध्याकाळी पहा एक व्हिडिओ टाकला होता. मला अर्जंट दहा ब्लाऊज अ, साधे कटोरी शिवायचे होते, तर मी संध्याकाळी सात वाजता पहा व्हिडिओ टाकला होता. तर अ, सात वाजता ब्लाऊज शिवायला बसले, तर अ, पूर्ण रात्रभर जागून सकाळी सात वाजेपर्यंत माझे ते दहा ब्लाऊज कंप्लीट झाले. म्हणजे मी बारा तासात ते सात ब्लाऊज शिवले. तर अ, म्हणजे ब्लाऊज शिवायला काय सोपेच असतात साधे ब्लाऊज, पण पहा ना, बारा तासाचे पूर्ण पाच ब्लाऊज शिवले असते ना, मी एवढे थकले नसते. एवढे बारा ब्लाऊज शिवून मी थकले. तर बारा ब्लाऊजची शिलाई सव्वाशे रुपयांनी होते, साडेबाराशे. आणि पाचच अस्तरचे ब्लाऊज जर असते ना, तर माझे ते अर्ध्या रात्रीलाच शिवून झाले असते. आणि त्या बा पाच ब्लाऊजचे पण मला साडेबाराशेच भेटले असते ना. हे पहा ते दहा ब्लाऊज.